आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण दुसरं, स्वावलंबनाश्रम याचा भाग आठवा, सात्विक तपश्चर्या. यावेळेला अनेकविध कार्यांचा जो डोंगर आप्पांनी उभा केला होता तो पाहून कुणाचंही मन आश्चर्यानं स्तंभितच होईल. पहा, स्वावलंबनाश्रमात मुलांना शिकवण्याचं सगळं काम आपणच पार पाडीत. घरातील पडेल ते कामही तत्परतेनं करीत असत. जरूर तर रहाट भरणे, पाणी लाटणे, झाडांना पाणी घालणे आणि आवश्यक तर घरात भरणे हे आवश्यकतेनुसार ते करीत असत. परंतु कोणाचंही काम कमीपणाचं वाटू नये म्हणून मुद्दाम भांडी घासणे, उष्टी काढणे, शेण लावणे असली बायकांनी करावयाची कामही ते करीत असत. रत्नागिरीस खेपा मारून पुस्तकं, चरखे, सूतगुंड्या जे जे सामान लागेल ते पुरवायचं. मुलांना निरनिराळे खेळही शिकवायचे. इतकंच काय तर ती शरीरानं धडधाकट व्हावीत म्हणून मलखांबही शिकवायचा. मलखांब शिकवण्यासाठी त्यांनी शाळेत एक आणि घरी एक असे दोन मल्लखांब ठेवले होते. याप्रमाणे शिक्षण क्षेत्रातील कामं करीत देशाचं राजकारण कसं चाललं आहे याचाही बारकाईनं अभ्यास चालूच असायचा. आणि त्यांचा खराखुरा जिव्हाळ्याचा विषय जो परमार्थ, त्याचा तर अहर्निश ध्यास असायचा. रात्री दिवसा त्यातूनच वेळ काढून दासबोध, ज्ञानेश्वरी, भागवत, संतांचे अभंग, उपनिषद यांचं वाचन मनन करावं, काही काळ एकांत सेवन करून आत्मचिंतनात रमावं हे चालूच होतं. अशा प्रकारे तिन्ही त्रिकाळ आणि सर्व काळ काया वाचा मने करून सत्कर्माचरण, सदाचरण आणि सद्धर्माचरण चालू होतं. किंवा निराळ्या भाषेत बोलायचं तर कायिक, वाचिक आणि मानसिक असं विविध सात्विक तपाचरण होत होतं. शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या उत्तरोत्तर वाढत होती आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत असलेला आप्पांना दिसत होता. या पद्धतीनं काम करून तरुणात शिस्त, सदाचरणाची आणि सद्विचारांची गोडी उत्पन्न करता येते हे त्यांना आता अनुभवानं समजून आलं. विद्यार्थ्यांची संख्या वाढेल आणि उत्तरोत्तर आपलं कार्य अधिक व्यापक आणि यशस्वी होईल याची खात्री त्यांना वाटू लागली. परंतु नुसत्या विद्यार्थी वर्गापुरतं पाहून आप्पांचं समाधान होणारं नव्हतं.
अवतीभोवती जो समाज आहे त्याच्या उन्नतीकरता, हिताकरिता आपण काय करू शकू याचं चिंतन सुरू केलं आणि मग काय करणं आवश्यक आहे याचं निरीक्षण त्यांनी सुरू केलं. ग्रामस्थांच्या प्रवृत्ती कशा आहेत, सार्वजनिक उत्सव वगैरे होतात, त्याचा फायदा समाज कशा प्रकारे घेत आहे, हे सर्व समाजाच्या कल्याणाचं होत आहे का वगैरे बाबींचा त्यांनी चौकस बुद्धीनं अभ्यास केला. त्यांना दिसून आलं की आपला सर्व समाज अवनतीच्या खोल गर्तेत खितपत पडलेला आहे. अविचार हाच विचार ठरत आहे. धर्माचा बडेजाव तेवढा राहिला असून त्यातील आत्मा कधीच निघून गेलेला आहे. फक्त त्याचं कलेवर शृंगारून त्याची मिरवणूक तेवढी काढून घेतली जात आहे. समाज, राष्ट्र याबद्दल आपलं काही कर्तव्य आहे याची जाणीव नष्ट होत आहे आणि खरा स्वार्थ किंवा स्वहित काय याविषयी संपूर्ण अज्ञान आहे आणि जे ज्ञान म्हणून काही आहे ते केवळ या अज्ञानाचं पोषण करण्यापुरतंच दिसत आहे. अशाही स्थितीत कोणी उमजलेला असला तरी दुसऱ्याला हात देण्याचे त्राण त्याच्यात दिसून येत नाही. आप्पांनी हे चित्र बदलून टाकण्याकरता स्वतः शक्य ते सर्व करण्याचा निर्धार केला आणि याच कार्याकरता क्षण अन क्षण आणि कण अन कण वेचण्याचाही त्यांनी कृतनिश्चय केला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.